मंडळी, सांगली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रम सावंत यांनी आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या झालेल्या निवडणुकीत भाजपचे संजय काका पाटील यांचा प्रचार केला म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांना काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांनी जिल्हा बँकेच्या स्वीकृत संचालक पदाचा राजीनामा देण्याचा आदेश पत्रकार बैठकीच्या माध्यमातून दिला आणि त्यानुसार पाटील यांनी संचालक पदाचा राजीनामा दिलाही. गोष्ट एवढ्यावरच थांबती तर त्यामध्ये ट्विस्ट निर्माण झाला नसता, पण त्यांच्याकडून तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला फटका बसू शकतो ही बाब आता लक्षात घेतली नाही तर आमदार सावंत यांनी दुसऱ्यासाठी विणलेल्या जाळ्यात ते स्वतःच अडकण्याचा धोका निर्माण झाला. जतचे पाटील हे माजी आमदार विलासराव जगताप यांच्यामुळे जिल्हा परिषदेत भाजपचे सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यांना सभापतीपद देण्याचा शब्द देण्यात आला होता. मात्र महापालिका निवडणुकीत महापौर निवडीवेळी भाजपचाच झालेला पराभव लक्षात घेऊन भाजप नेत्यांनी जिल्हा परिषदेत पदाधिकारी बदल टाळला. त्यामुळे एका वर्षासाठी मिळालेलं पद सलग 2.5 वर्ष मिळाले. यामुळे नाराज झालेल्या पाटील यांनी भाजपची साथ सोडत काँग्रेसच्या तंबूत प्रवेश केला. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत खुद्द काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे पराभूत झाले. विकास सोसायटी गटातून त्यांचा 3 मतांनी पराभव झाला. त्यांच्या ठिकाणी भाजप प्रणित पॅनेलचे प्रकाश जमदाडे हे विजयी झाले. मात्र काँग्रेसला एक स्वीकृत संचालक निवडीची संधी मिळताच आमदार सावंत यांनीच पाटील यांच्या नावाची शिफारस केली आणि त्यांना संचालक पद मिळाले. पण आता सरदार पाटील यांनी राजीनामा दिला असल्यामुळे ते नाराज झालेले आहेत आणि याचा फटका येत्या विधान परिषदेला बसू शकतो असं चर्चा आता सर्वत्र सुरू आहे.